ताजा बातम्यां साठी महान करेला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा पावसाने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारचे काम बेजबाबदारपणाचे राजू शेट्टी सहा मे पासून सातत्याने तीन आठवडे उत्तर महाराष्ट्रात पाऊस झाला त्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं द्राक्ष बागेत पाणी तुंबून राहिल्याने बागांचे नुकसान होणार आहे डाळिंब पिकाची फुलं झडती झाली उन्हाळी कांदा देखील खराब झाला भाजीपाल्यांचे देखील नुकसान झाले कृषी मंत्री नाशिक जिल्ह्याचे आहेत ते बेजबाबदारपणे बोलण्याचं सोडत नाहीत त्यांनी शेतकऱ्यांची भिकाराशी तुलना केली त्यांना मंत्रिमंडळात ठेवू नका अर्थ खात्याच्या चाव्या कुणाकडे तर अजित पवारांकडे कृषी खात्याला प्रोत्साहन दिलं नाही म्हणजे त्यांच्या नेत्याचे अपयश कोकाटे यांनी बोलून दाखवलं अनुदान बाजूला राहिलं हमीभाव सुद्धा मिळत नाही शेतकऱ्यांच्या दिवसाला आठ आत्महत्या होत आहेत बेजबाबदारपणे सरकार काम करत आहे अशी टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली पाहूया पुढे काय म्हणतात राजू शेट्टी आठवडे उत्तर महाराष्ट्रामध्ये झाला त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे द्राक्षवेलीची जे गर्भधारणेची वेळ होती ती त्याच वेळी या पावसामुळं खर तर त्या काळामध्ये पाण्याचा ताण द्यावा लागतो त्याच्याऐवजी प्रचंड पाऊस पडला काही पाणी शेतामध्ये तुंबून राहिलं आणि ही गर्भधारणा होणं आता जवळपास अशक्य झालेलं आहे डाळिंबीची तसंच झालेलं आहे फळगळती मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे काल मी स्वतः प्रत्यक्ष फिरून सगळं बघितलेलं आहे कांदा कांदा चाळीतला होता तिथे कांद्या चाळीच्या भोवती पाणी तुंबल्यामुळं कांदा चाळीतला कांदा, कांदा खराब झाला त्याचबरोबर काढून ऊन देण्यासाठी तो जो कांदा शेतात पडलेला होता तो तर एकदमच पाण्या पाण्यातून होऊन गेल्यासारखा झाला आणि जो शेतात राहिलेला होता अजून कांदा काढायचा होता तो आता जवळपास कुजून गेलेला आहे अशा पद्धतीनं उन्हाळी कांद्याचं अपरिमित अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे एवढं सारं नुकसान होत असताना भाजीपाल्याची अवस्था तीच आहे भाजीपाल्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे एवढं सारं नुकसान होत असताना नाशिक जिल्ह्याचेच कृषी मंत्री असताना या कृषी मंत्र्यांनी मात्र बेजबाबदारपणे जे काही वक्तव्य करायचं ते काही सत्र त्यांनी थांबवलेलं नाही आहे पंचनामे कसा कशाची करायची हे जर का कृषी मंत्र्यांना कळत नसेल आणि मग ढेकळाचे बंधनाम्हे करायचे का द्राक्षाचे करायचे का डाळिंबाचे करायचे का करायचे हा सवाल जर का ते शेतकऱ्यांना जर विचारत असतील तर मला असं वाटतं की फार आधीच आम्ही मागणी केलेली होती जेव्हा त्यांनी शेतकऱ्यांची तुलना बेकार्यांच्यावर केली होती त्याचवेळी या माणसाला काही कृषी खात्यात तरी कमीत कमी ठेवू नका असं मी मागणी केली होती आता आता अजितदादांना सुद्धा सांगायची पाळी आली की मनातलं बोलायचं नसतं म्हणजे याचा अर्थ अजितदादाच्याही मनात तेच आहे आता याच्या पुढे जाऊन माणिकराव ठाकरे म्हणत माणिकराव कोकाटे म्हणतात की ओसाडगावची पाटील की आता मला मिळालेली आहे एक प्रकारे त्यांच्या धन्याचं म्हणजे दादांचं हे कर्तृत्व आहे की अकरा वर्षे अजितदादांच्या हातामध्ये महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या चा, चा असून सुद्धा जर का शेती खात्याची इतकी दुरावस्था झालेली असेल आणि त्यामुळं माणिकरावांना जर ओसाडगावची पाटील की वाटत असेल तर त्यातला आरोपी एक नंबरचा कोण असेल तर ते आजीदार आहेत कारण त्यांनी जर का महाराष्ट्राचं बजेट मांडत असताना महाराष्ट्राचं एकूणच आर्थिक नियोजन करत असताना शेतीला जर का प्रोत्साहन दिलं असतं त्याला जर का भरीव मदत केली असती किंवा तरतूद केली असती तर माणिकराव कोकाटे यांना हेही ओट ओसाडगावची पाटील ती निश्चितच वाटी वाति, वाटली नसते एक प्रकारे त्यांच्या नेत्याच अपयश त्यांनी बोलून दाखवलेलं आहे आणि याचं प्रायश्चित अजितदादानी घेतलं पाहिजे एका बाजूला महायुतीनं सत्ता काबीज करण्यासाठी जाहीरनाम्याद्वारे या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं होतं की आमचं सरकार जर का पुन्हा तुम्ही निवडून दिलं तर आम्ही तुमचा सातबारा कोरा करू जो केंद्र सरकार हमी भाव जाहीर करतं त्याच्यावर वीस टक्के अनुदान देऊ अनुदान राहिलं बाजूलाच परंतु अनेक पिकांना हमी भावापेक्षा कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांना आपला शेतीमाल विकावा लागला आणि त्यामुळे सातत्याने कर्ज वाढत चालल्या दिवसाला आठ आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत आहेत आणि असं असताना जर हे बेजबाबदार सरकार अशाच पद्धतीनं काम करत असेल आणि या सरकारच्या या अशा प्रकारच्या धोरणामुळे तर शेतकऱ्याला त्रास होत असेल तर आता शेतकऱ्यांनी सुद्धा आक्रमक व्हावं लागेल आणि हाच संदेश घेऊन मी नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलो होतो